पांडवलेणी परिसरात बिबट्याने डोंगरावरून खाली उडी मारून रहिवाशी वसाहतीत मुक्त संचार करताना मॉर्निंग वॉकला निघालेल्या लोकांच्या दृष्टीस पडला आणि मॉर्निंग वॉकला निघालेल्या नागरिकांनी बिबट्याला पाहताच भयभीत झाले. सदर बिबट्याचा वावर सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाला. मॉर्निंग वॉकला निघालेल्या नागरिकांना बिबट्या दिसल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या परिसरात कायमच बिबट्याचा वावर असतो, तरी या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.